लड्डे साहेब.
आदरणीय जुन्नर तालुक्याच्या वाघिणी, आदरणीय आमच्या भगिनी, ज्यांचा वाढदिवस आज थाटामाटामध्ये होते त्या आशाताई बुचके, खरं तर त्या भाग्यवान आहेत. त्यांच्या वाढदिवसाला आज प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र चव्हाण साहेब, बांधकाम मंत्री, म्हणजे उरलेली कामं सगळी पूर्ण, अशा प्रकारची चॉईस खरं तर ताई तुम्ही केली. स्टेजवरचे सर्वच मान्यवर, थोडासा उशीर झाला कारण आदिवासी वादळ हे आदिवासी भागामध्ये डोंगरामध्ये राहत आहे आणि म्हणून दिवसभर कार्यक्रम करताय, म्हणून थोडा उशीर झाला. वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला, म्हणून ताईबद्दल फार अभिमान वाटतो. मी ज्या वेळेला पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेला सभागृहामध्ये ताई आमच्या बरोबर काम केलं. मी अनेक जिल्हा परिषद सदस्य पाहिले, अनेक कार्यकर्ते पाहिले, परंतु प्रश्न मांडणाऱ्या आणि काम करणाऱ्या आशाताईच्या माध्यमातून तीन चार वेळा पुणे जिल्हा परिषदेवरती निवडून गेल्या आणि काम करत असताना मी राष्ट्रवादीचा, ताई शिवसेनेची, दोन्ही एका तालुक्यातले. मी सांगायचं माझ्या भाषणामध्ये आशाताईची आणि आमची दुकानं जरी दोन असतील तरी आमचा गल्ला एकच आहे, म्हणजे तालुका एकच आहे. एकाच कामाला आम्ही कधी एकीमेला अडवलं नाही, परंतु मला कुणाची भीती नाही वाटायची चव्हाण साहेब. पण जनरल बॉडी जर असली ना, ताई येते मग काय घेऊन येते आज माहित नाही. ताईने पुणे जिल्हा परिषद एवढी गाजवली. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्या ठिकाणी पुणे जिल्ह्याची जिल्हा परिषद पवार साहेबांची जिल्हा परिषद आदर्श जिल्हा परिषद काम करत असताना आमचा बहुमत नव्हता, पण ताई कधी आम्हाला घाबरत नव्हत्या. एकदा असा प्रसंग आला, एवढ्या अंतरावरून ताईने अशा एक किलो फुटलेल्या बांगड्या आणून सभागृहामध्ये शिवसाहेबांच्या आमच्या अंगावरती उधळल्या. धाडस ताईंची एकटोटी आणि ताईंचं काम करण्याची पद्धत, म्हणून आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या ठिकाणी सर्व जबाबदार माणसं आहेत. चव्हाण साहेबांसारखे एक मंत्री महोदय या ठिकाणी आले, दोन वेळा मंत्री होते, तिसरे तीन वेळा आमदार होते आणि चव्हाण साहेबांचे सेक्रेटरी म्हणून आमचे बंधू एकनाथ काशीनाथ गागरे आज त्यांच्याकडं सेक्रेटरी म्हणून काम करतात. ते आमचे सख्खे मावस भाऊ आहेत. साहेब, जसे आमच्या आदिवासी समाजामध्ये संयमी अधिकारी आला आणि तो तुमच्या संयमी मंत्र्यापाशी आणि चांगल्या मंत्र्यापाशी काम करतोय, याचा अभिमान आम्हाला जुन्नरच्या आदिवासी समाजाला आहे. अनेक अधिकारी आता अनेक मोठ्या मोठ्या पदावर जातात, परंतु आम्हाला एकनाथरावच्या रूपाने खरं साहेब आम्हाला खूप अभिमान वाटतो. ते कधी म्हणत नाही का मी एवढ्या मोठ्या पदावर आहे, मी मंत्री महोदयांचं काम करतोय. गावाला आले तर एक चांगल्या प्रकारचं काम त्यांचं आहे. आणि म्हणून ताईच्या बाबतीमध्ये किती जरी सांगितलं तरी खूप कमी आहे. ताई कुणाचा कार्यक्रम थांबत नाही. वाढदिवस असो, लग्न असो, कार्य असो, आदिवासी भागामध्ये डोंगर दऱ्यामध्ये सर्वात जास्ती फिरणारे कोण असतील तर ते आदरणीय आशाताई बुचके असतील. माझ्या सुनबाईचा अगं डोहाळ्याचा जेवण झाला, माझा वाढदिवस झाला, पण ताई कधी घरगुती कार्यक्रम कधी कुणालाच विसरत नाही. आणि म्हणून ही गर्दी आहे. आशाताई दर्जी आहे म्हणून ही गर्दी आहे. आपण जर दुसऱ्याच्या कार्यक्रमामध्ये गेलो तर लोक आपल्या कार्यक्रमाला येतात. मी आज एवढा कार्यक्रम टाकून सुद्धा या ठिकाणी येण्याचं कारण घाईघाईमध्ये मी वर मावळामधून खरं तर मला उशीर झाला. खूप कार्यक्रम होते आज मावळामध्ये, दोन ठिकाणी वाढदिवस होते, काही ठिकाणी क्रिकेटचं बक्षीस होतं. आणि म्हणून अशा प्रकारचं ताई खूप तुम्हाला शुभेच्छा. या ठिकाणी नाना संतोष नानाबद्दल काय बोलावं, नानांचा काल वाढदिवस होता, आज खरं तर नानांनाही वाढदिवस मी या ठिकाणी शुभेच्छा देणार आहे. संतोष नानासारखा कार्यकर्ता, संतोष नानासारखा नेता म्हटलं तरी वावगं नाही. ताईंच्या बरोबरीने काम करतात, मला खूप अभिमान वाटतो. आणि म्हणून नाना तुम्हाला जरी तुम्ही कालचा वाढदिवस आजच्या एकत्र म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण ज्या टायमाला माझी बहीण पंचायत समितीला निवडून आली काँग्रेस पक्षामधून आणि एका सीटावरती जुन्नर पंचायत समितीचं उपसभापती पद पाच वर्ष संतोष नानाच्या खैरेंच्या मैत्रीमुळे आणि आशाताईमुळे खरं तर त्या टायमाला आम्हाला मिळालं. देवराम लांडेचं नाव हे आदिवासी वादळ आहे, म्हणजे मी वादळी माणूस आहे. आता राजकारणावर मी बोलणार नाही, तर वरच्या लेवलला मोठे मोठे नेते मंडळी आम्ही सगळे एकत्र आहोत, वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या युती आहेत, त्यामुळे त्यावर वाणी साहेब मी काय बोलणार नाही.
तुम्ही काय माझ्यावर हेडिंग करू नका, कारण ज्याला नाही कोणी त्याला आहे सुरेश वाणी, ज्याला नाही कोणी त्याला आहे सुरेश वाणी. पत्रकार मावळामध्ये डोंगरपट्ट्यामध्ये सुरेश वाणींचं फार मोठं प्रेम आहे आणि सर्वात जास्ती माझ्यावर आहे. आणि म्हणून आशाताई असेल, मी असेल, सर्व कार्यकर्ते आम्ही जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना बरं ताईचं एक वैशिष्ट्य आहे, आरक्षण कोणतं येऊ द्या, ताई का दाखले असतात, ताई परत जातात. आम्हाला कधी धर ओबीसी कधी आलं तर मग आम्हाला थांबावं लागतं. ताईचं भाग्य आहे, काम करणाऱ्या माणसाबद्दल चांगलं बोलणं काही वाईट नाही. हा वाढदिवस आहे, हा घरगुती कार्यक्रम आहे, ताई कुणाचाही कार्यक्रम चुकवत नाही. आणि आज खरं तर महाराष्ट्रातला एक जबाबदार मंत्री महोदय या ठिकाणी आलेले आहेत आणि साहेब एवढे निवांत ऐकतात. साहेबांची माझी ओळख नाही, ओळख नसू द्या, परंतु खरखर साहेब मी तुम्हाला सलाम करतो का तुमच्यासारखा एक शहरात राहणारा मंत्री आज एवढा वेळ या ठिकाणी दिलेला आहे, ही ताईंच्या कामाची पावती आहे असं मी म्हणेन. आणि ताई आमच्या कामाला लय भारी. ताईला माहिती आहे वाढदिवसाच्या निमित्ताने मंत्री महोदयाकडून काही ना काही आपल्या तालुक्यासाठी मदत मिळेल, जी ताई मदत मिळेल. कोंबडा कुठे हरू द्या पण पहाट होऊ द्या, काम होऊ द्या. कोंबडा पहाट झाली का हरतो, तो कोंबडा किती झाकून ठेवला, पाटाखाली झाका, कणगीत झाका, तीन वाजले का कोंबडा हरणार. तसं ताईची काम करण्याची पद्धत आहे. मंत्री महोदयांची संबंध कसे ठेवायचे, आमदार खासदारांपेक्षा चांगलं काम करणार आहे अशा ताई आहे. आज काय काय लोक म्हणतील अध्यक्ष एवढी ताईंची स्तुती करतात, वाणी साहेब काल सेटिंग करत होते. वाणी साहेब तसं काही नाही, वरच्या लेवलला भीती आहे. मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, बीजेपी असेल, आज ही सगळी मंडळीवर एकत्र काम करते. कामाच्या माध्यमातून आम्हाला पुढे जायचंय, येईल येईल तसं आम्हाला राहायचंय. आणि म्हणून निश्चितपणे अशा ताई तुम्ही काम करत राहा. या जुन्नर तालुक्यामध्ये एक गिरणीत बुकात अशा ताई नोंद केली आहे. ताई कधी जर इलेक्शन हरल्या तर ताई कधी खचत नाही, ताई लढत राहतात, ताई काम करत राहतात. आणि म्हणून बराचसा उशीर झालेला मंत्री महोदयांचं भाषण ऐकायचं आहे. खूप खूप धन्यवाद. आज मंत्री महोदय या ठिकाणी आलेले आहेत. मंत्री महोदय साहेब, तुम्हाला मी एवढीच इच्छा व्यक्त करीन आणि तीच खरं ताईंना वाढदिवसाची शुभेच्छा. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक पश्चिम भागामध्ये रस्ते होतात, पण दीड वर्षामध्ये कुत्र्याला चालता येत त्याची अवस्था होती. अशा ठेकेदारांना जरी तुम्ही सरळ केलं तरी ती खरं श्रद्धांजली आमच्या आदिवासी भागामध्ये खरं तर श्रद्धांजलीच्या नावाने आम्ही त्या ठिकाणी जातो. लोक श्रद्धांजलीच्या रूपाने बोलतात, लोक श्रद्धांजली तिथं भाषण करतात, लोक ते तिथे येतात. पण जर आम्हाला ताईला वाढदिवसाचे आशीर्वाद द्यायचे असतील तर श्रद्धांजलीची भाषणं जे आमच्याकडे होतात आणि रोड जे आमच्याकडे खराब होतात ते रोड चांगले करण्यासाठी साहेब आम्ही जर एखादी तक्रार एखाद्या रस्त्याची केली त्याच्यावरती कारवाई करा. मग त्या ठिकाणी जुन्नर घाटघर असेल, आपटाळे घाटघर असेल, अशा प्रकारचे तुम्ही साहेब कोटीना पैसे देता पीडब्ल्यूचं बांधकाम खातं, पण तुमचे अधिकारी काय तिकडे लक्ष देत नाही. काम जरी चाललं तरी वर कोणी जात नाही. अशा प्रकारचे मी तुम्हाला आज या निमित्ताने विनंती करतो. आधीच काय न बोलता आशाताई तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. मी मगाशी सांगितलं की ताई तुम्ही काम करत राहा, आम्ही आदिवासी भागामध्ये प्रत्येक ठिकाणी ताई असतात. लगीन असो, छोटा कार्यक्रम असो, दसक्रिया असो, कुठलाही कार्यक्रम असो त्या ठिकाणी ताई असतात. बाकीचे पुढारी फक्त दसक्रियापुरते असतात. म्हणून मगाशी मी ते दसक्रियाचं बोललो आणि दसक्रियात जे बोललो तर ते रस्त्यांच्या बाबतीत मी बोललो. आणि या ठिकाणी बांधकाम मंत्री साहेब आहेत म्हणून मी त्यांना सांगतो की तुम्ही मात्र साहेब आम्ही या आमच्या आदिवासी भागात चाललेले रस्ते ते कागदावर आणणार आहेत, त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला न्याय द्या. तर तीच खरा अशा ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा होतील अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आशा ताई आणि काल नानांचा वाढदिवस झाला त्यांना दोघांना मी दोन्ही मी नेत्यांना मी या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.